आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी साकुरीतील पोद्दार जम्बो किड्स स्कूलला भेट द्या. EYFS pattern अंतर्गत pre primary school, play group, nursery, junior KG, senior KG, अनुभवी उच्च शिक्षित टीचर. पोद्दार जम्बो किड्स स्कूलमध्ये communication and language development, social, personal and emotional development, physical development, literacy development, mathematics, understanding the world, expressive art and design, coding and robotics, smart card, मुलांसाठी स्वतंत्र प्लेग्राऊंड, फील्ड व्हिजिट, वार्षिक स्नेहसंमेलन, AC classroom, EVA mats, मुलांसाठी बस सेवा उपलब्ध. आमचा पत्ता: Poddar Jumbo Kids, first floor, MH 17 club, Sakuri. Mobile क्रमांक 9326519576, 9372907030. शिवकालीन काळात गुप्त संदेश वहनासाठी करपल्लवी नामक सांकेतिक भाषेचा वापर केला जात होता. ही भाषा आणि तिची माहिती शिवरायांचे गुप्तचर बहिर्जी नाईक यांच्यामार्फत शिवरायांपर्यंत पोहोचवली जात होती. करपल्लवी ही एक सांकेतिक भाषा आहे, ज्यात विशिष्ट चिन्हे आणि धन्व्यांचा वापर करून संदेश दिला जातो. ही भाषा मुख्यत्वे हाताने आणि तोंडाने विविध मुद्रा आणि आवाज करून व्यक्त केली जाते. उदाहरणार्थ, एका विशिष्ट ठिकाणी उभं राहणं, डोके वाकवणं आणि विशिष्ट प्रकारे आवाज करणं इत्यादी. शिवकालीन काळात करपल्लवी भाषेचा उपयोग गुप्त संदेश वाहनासाठी, हेरगिरीसाठी आणि सैन्याच्या हालचालींची माहिती घेण्यासाठी केला जात होता. बहिर्जी नाईक यासारख्या शिवरायांच्या गुप्तचरांनी ही भाषा वापरून गुप्त माहिती शिवरायांपर्यंत पोहोचवली, ज्यामुळे त्यांना शत्रूंची माहिती मिळण्यास मदत झाली. आजच्या काळात करपल्लवी भाषेचा उपयोग सांस्कृतिक आणि ऐतिहासिक दृष्टीनं महत्त्वाचा आहे.
आणि तो रवींद्र साहेबांच्या बघा नावाला, रवींद्र साहेबांच्या नावाला, पांडुरंग बाबा वडिलाच्या नावाने केदार साहेबांनी बघा केला गजर, केदार साहेबांच्या नावाला. आणि भैया साहेबांचं निघाला नाव, भैया साहेबांच्या नावाला, विष्णू बाबा वडिलाच्या नावाने केटे साहेबांनी बघा केला माने, केटे साहेबांच्या नावाला. बरोबर घ्या.
आणि परवीन साहेबांचा निघाला नाव, परवीन साहेबांच्या नावाला.
तर माझं नाव अर्जुन बबन शिंदे. आमचं गाव जालना जिल्हा अंबड तालुका येथील राहणार. सहज देवळाले म्हणजे परिसरामध्ये मी फिरण्यासाठी आलो. ही जी कला म्हणजे छत्रपती शिवाजी राजांची कला म्हणजे 400 वर्षापासून ही कला आम्ही जिवंत ठेवली महाराजांची. म्हणजे ही कला आम्ही आतापर्यंत आमच्या वडिलांनी आजोबांनी आम्हाला शिकवली, आतापर्यंत ही कला आम्ही जागृत ठेवली शिवरायांची. म्हणजे पहिल्या काळामध्ये बहिर्जी नाईक म्हणजे खाना करून फक्त इशाऱ्यावरती महाराजांना हे सांगत होते की जेव्हा सैनिकांना जेव्हा ते जायचे तर फक्त हाताच्या खाना खोना करून पुढं निघायचे. ही कला आम्ही आतापर्यंत अशीच आतापर्यंत टिकवली. तानाजी मालुसरे यांनी सर्व मिळून ही कला हे केली नाही, ही जागृत ठेवून आम्ही आतापर्यंत जागृत ठेवली ही कला. अशी म्हणजे शिवकालीन सांकेतिक भाषा म्हटलं जाते तिला, शिवरायांची. आम्ही आतापर्यंत जसे लहानचे मोठे झालो, आमच्या वडिलांनी शिकवले, तर आम्ही आतापर्यंत ही कला जागृत ठेवली आमच्यापर्यंत. 400 वर्ष पूर्ण झाले आज. ही 400 वर्षापासून ही कला आमच्याकडे जिवंत आहे शिवरायांची.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा.
आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.